नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मागील भागात आपण कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी सुरू करण्यात येणाऱ्या बहुसदस्यीय प्रभाग रचनेविषयी आणि त्या संदर्भातील राजकारणाची सविस्तर चर्चा केली. आज आपण या भागात कोल्हापूर महानगरपालिकेच्या म्हणजेच कोल्हापूर शहराच्या हद्दीविषयी चर्चा करणार आहोत.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
कोल्हापूर शहराची हद्द हा आता फक्त सामाजिक विषय राहिलेला नाही, तर तो आता राजकीय मुद्दा ठरत आहे. सन 1946मध्ये कोल्हापूर बोर्ड अस्तित्वात असताना कोल्हापूर शहराची हद्द ही 66.82 चौरस किलोमीटर इतकी होती. सन 1972मध्ये नगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर सुद्धा 66.82 चौरस किलोमीटर एवढीच होती आणि ती आजही तेवढीच आहे. म्हणजेच या 79 वर्षाच्या काळात कोल्हापूर शहराची हद्द आहे तेवढीच आहे. गेल्या काही वर्षात कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीवर सामाजिक आणि राजकीय खूप उहापोह झाला. मात्र नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची मतांतरे हद्दवाढीच्या मुद्द्याला खो घालणारी ठरली. याचबरोबर कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसाठी कोणताही निर्णय घेण्यासाठी खरा अभाव दिसला तो राजकीय इच्छाशक्तीचा. असो, लवकरच कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या अनुषंगाने नुकतीच प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. हद्दवाढीच्या आणि नवीन येऊ घातलेल्या बहुसदस्य प्रभाग रचनेच्या पार्श्वभूमीवर ही प्रभाग रचना नवीन पद्धतीने करण्यात आली आहे. पूर्वी 81 प्रभाग होते, आता येऊ घातलेल्या निवडणुकीसाठी 20 प्रभाग तयार करण्यात आले आहेत. सन 2011मध्ये झालेल्या लोकसंख्येच्या आधारे ही प्रभाग रचना करण्यात आली आहे. 2011ची जनगणना आणि प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा यानुसार शहराची लोकसंख्या 5,49,416 एवढी दिसत आहे. पण 2025मध्ये कोल्हापूरची लोकसंख्या अंदाजे 8,02,000 असल्याची माहिती आहे. आता ही प्रभाग रचना कोणत्या आधारे केली आहे ते थोडक्यात पाहू. ही रचना फक्त 2011 मधील लोकसंख्येच्या आधारे करण्यात आली असून प्रत्येक भागात समान लोकसंख्या असेल याची काळजी करण्यात आली आहे.
यामुळे काही मोठ्या वस्तींचे विभाजन किंवा काही लहान वस्तींचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. प्रभाग आखणी करताना प्रभाग भौगोलिकदृष्ट्या सलग असावा यावर भर दिला गेल्याचे दिसत आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक समांतरता शक्य तितक्या प्रमाणात एकसंघ सामाजिक वस्ती एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला गेला आहे, जेणेकरून एकाच जाती, धर्म, समुदायाचे आणि वस्तीचे तुकडे न पडता एकाच प्रभागात राहावी असे नियोजन करण्यात आले आहे. प्रशासनासाठी व नागरी सेवांच्या अंमलबजावणीसाठी सोपे व्हावे म्हणून काही रचना सामाजिक व प्रशासकीय बाबींच्या अनुषंगाने करण्यात आली आहे. आज आपण या भागात कोल्हापूर शहराची हद्द आणि प्रभाग रचनेचे आधार यावर सविस्तर चर्चा केली. पुढील भागात आपण प्रभाग रचना आणि त्याची लोकसंख्या यावर एक नजर टाकणार आहोत. हा भाग आपणाला कसा वाटला ते आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन जरूर कळवा. धन्यवाद.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.